सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. अनेक उमेदवारांनी तसेच भावी नगरसेवकांनी मागणी केल्याप्रमाणे नेमकं इलेक्शनचा फॉर्म कसा भरायचा याचे डिटेल व्हिडिओ करण्याबाबतीत सगळ्यांनी सांगितल्यानंतर आपण तो व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर पहिले जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उमेदवाराचा जो आहे तो प्रोफाईल पहिले बनवायचा आहे. उमेदवाराचा प्रोफाईल बनवत असताना त्याचे सगळे डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला ID password generate करायचा आहे आणि तो ID password generate केल्यानंतर तुम्हाला लॉग इनमध्ये तो ID व पासवर्ड जो आहे तो टाकून लॉग इन करायचा आहे. एकदा तुमचा ज्यावेळेस ID create होईल, ID create झाल्यानंतर ही विंडो ओपन होती. ही विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला जायचं आहे ट्रान्झॅक्शनमध्ये नॉमिनेशन फॉर्ममध्ये. नॉमिनेशन फॉर्ममध्ये गेल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म जो आहे तो पूर्णपणे या पद्धतीने भरायचा आहे. याच्यावर भरत असताना तुम्हाला काय काय डिटेल्स आहेत ते मी या ठिकाणी सांगतो. पहिल्यांदा ज्यावेळेस ही विंडो ओपन होईल त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक एक जी माहिती आहे ती सगळी माहिती या ठिकाणी भरत जायची आहे. ती भरत असताना तुम्हाला Candidate ची माहिती जी आहे ती सगळ्यात पहिले भरायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा हा टप्पा असतो, याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी सगळे यस म्हणायचं आहे. नोवर त्यांनी क्लिक केलेलं आहे, यस म्हणायचं आहे. खाली कॅटेगरी जी आहे तिच्यावर क्लिक करायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर सेव्हचं बटन क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट काढायची असेल तर रिपोर्ट्समध्ये प्रिंटचं ऑप्शन आहे, परंतु प्रिंट न काढता ॲफिडेव्हिट डिटेल्समध्ये तुम्हाला जायचं आहे, ॲफिडेव्हिटवर क्लिक करायचं आहे. याप्रमाणे ॲफिडेव्हिटला क्लिक केलं की त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळे जे रकाने आहे हे संपूर्ण रकाने भरायचे. जोपर्यंत हे रकाने भरलेले not active, incomplete, complete होत नाही, ग्रीन या सगळ्या रकान्यांवर क्लिक होत नाही, म्हणजे तुम्ही ती सगळी डिटेल्स भरत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढची फॉर्मची प्रोसेस करता येणार नाही, तुम्हाला प्रिंट काढता येणार नाही. हे समजून आपण पहिले सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते घेतलं पाहिजे. आणि तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक नंबर दिसतो. समजा आपण आता हा उमेदवारी अर्जाचा जो नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे तो ॲफिडेव्हिटवर गेल्यावर इथं क्लिक केली तर माझी जी प्रोसेस झालेली आहे त्याप्रमाणे माझे इतके रकाने जे आहे ते ग्रीनमध्ये आहे. स्नेहलचा उमेदवारी अर्ज भरतानाचे जे रकाने आहे ते ग्रीनमध्ये आहे. त्याच्यामध्ये काय काय माहिती आहे ही थोडक्यात मी बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे, परंतु तुम्हाला ती डिटेलमध्ये जर सांगायची असेल ती माहिती मी पुन्हा आपल्याला या ठिकाणी देण्याचा 100% प्रयत्न करतो.
ही माहिती देताना आपण नेमकं काय माहिती द्यायची आहे हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. सगळ्यात पहिले तुम्हाला Candidate ची डिटेल भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड असेल तर तो भरायचा आहे. जर कोर्ट केस चालू असेल तर त्याची माहिती भरायची. त्याच्यानंतर त्याची मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे त्याची जी संपत्ती आहे, समजा सोने नाणे ही जी आहे त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर इममुव्हेबल म्हणजे तुमची जमीन वगैरे जी आहे त्याची माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर लोन अँड लायबिलिटीची डिटेल द्यायची आहे, एज्युकेशनल डिटेल द्यायची आहे, चिल्ड्रन्सची डिटेल द्यायची आहे, इन्कम डिटेल्स द्यायची आहे, कॉन्टॅक्ट डिटेल द्यायची आहे. जर फॉरेन इन्व्हेस्टमेंट असेल तर त्याची डिटेल्स आहे, तो रकाना एक याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर Candidate च्या केस डिटेल्स आहे, फॉरेन शी रिलेटेड काही ज्या केसेस असतील त्याच्याशी रिलेटेड समजा असेल, समजा बाकीच्या ज्या डिटेल्स आहे मी आता पुढे गेल्यावर मला समजन, फॉरेन INV details म्हणतात त्याला, ते काय आहे नेमकं ते पण तपासतो मी. त्याच्यानंतर जर तुमचं बाकीच्या इलेक्शनची मागच्या इलेक्शनची जी डिटेल्स आहे ती डिटेल द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा मतदारसंघाचा डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो जो तुमचा असेल त्याची तुम्हाला या ठिकाणी डिटेल द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला फायनल सबमिशन जे आहे ते या ठिकाणी करायचं आहे. फायनल सबमिशन केल्यानंतर तुम्हाला बॅकला जाऊन दोन्ही प्रिंटआउट ज्या आहे त्या दोन्ही प्रिंटआउट 100% काढायच्या आहेत. तुम्हाला ही दिलेली माहिती समजली असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करावा. आणि हो, ज्यावेळेस तुम्ही हे प्रिंटआउट सगळ्या काढणार आहे त्यासोबत तुम्हाला 500चा स्टॅम्प हा तुमच्या प्रॉपर्टी विवरणला जोडून त्याची नोटरी करायची आहे. महिला असतील तर 2 नावाच्या एक व्यक्तीचं 500च्या स्टॅम्पचा ॲफिडेव्हिट करायचं आहे, तेही याला जोडायचं आहे. आणि तुमच्या NOCs वगैरे ज्या आहेत सगळ्या त्या जोडल्यानंतर त्या तुम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे 17 तारखेला दुपारी माझ्या माहितीप्रमाणे 2चा टाईम असेल किंवा 3चा टाईम असेल, आमच्या इथे माझ्या माहितीप्रमाणे 2चा टाईम आहे किंवा 3चा मॅक्सिमम, त्या टाईमच्या आतमध्ये तुम्हाला हे फॉर्म जे आहे ते सबमिट करायचे आहे. आणि लक्षात घ्या, 15 आणि 16 तारखेला सुट्टी आहे, त्यामुळे 17 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. तुमच्याकडे आजची 13 तारीख, 14 तारीख आणि 17 तारीख या 3 तारखा आहेत. त्याचा फॉर्म जो आहे उमेदवारी अर्ज तुम्हाला भरायचा आहे. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.